गाईज, आम्ही चाललोय आज मामाच्या फार्म हाऊसवर. उद्या मामाच्या फार्म हाऊसची पूजा आहे आणि त्याचा बर्थडे पण आहे, तर चला बघूया.
दक्षू बघा, दक्षू एवढ्या बॅग घेते. बघा सजतस वैष्णवी, दक्षू.
आता गाईज, आम्ही सगळे निघालो आहोत. हे बघा, सामान सगळं भरायला घेतला आहे. तरी झाली. आता आम्ही सगळे निघालोय. ही एक रिक्षा फार्म हाऊसला गाडीचे आणि मागं कुठे गेली? गेले.
झोपले आपले. मी पण झोपलेली. ब्लॉग चालू केला तर उठली. काहीच पोचलो, दमली सगळी. गाडीत कुलकुल झाले किकीचे. उलटी आली काही जिला.
बसून बसून पाय कापायला लागले.
आलेली आहे असली. आता इथं जेवायला बनवतात.
इथं आता मेथी कुरायला बसली सगळी आणि एके साईडला इथं मुगाची डाळ घालत घेतली आणि साऊंड चेक चाललाय आणि इथं मामासा काम बघतात.
बघा फार्म हाऊस तुम्ही. ही बघा मावशी लाजते ब्लॉग मध्ये मला. हाय स्वीटी. खेकडा बघा, खेकडा खेकडा खेकडा. इथं मोहन दिदी आहे आणि आहे आमचा फार्म हाऊस. तुम्हाला आतून पण दाखवतो. गाईज, पसाऱ्याला इग्नोर करा. इथे बाय आमची जेवत आहे.
इग्नोर करा.
हा घर जरा बिशाने ठेवलं. इथं बाथरूम. जरा इथं पण पसारा आहे खूप, तरी मी तुम्हाला लाईट लावून दाखवते. इथं मामी आहे. अजून काही बसवला नाही, नंतर दाखवील तुम्हाला पूर्ण. ही मावशी बघा, थंडी लागायला लागली हिला, स्वेटर घातला लगेच. ही बघा बॅग उचलते. कसं वाटते तुला का?
कारण मला काम करायला लागलं ना, तू ब्लॉग बनवतेस.
ये बघा, पिशव्या उचलतात. हा असा आहे आमचा फार्म हाऊस. खूप थंडी लागते दोघींना. स्वेटर घालून आलेले आहे. मला बसली सगळी. तिकडे भांडी घासतात मावशी.
दोन आणि दोन.
मावशी तीन आण. बसून जेवायला कसं आहे जेवायला? मस्त.
कधी काम करत नाही हो, जीवाची वरती करते काम.
कपडा
चांगलं, आता बघूया कशा पुसते तर.
पुसायला लागतील डबल तुला, पुसायला लागतील.
जीवाच्या वर्षी करते. आता व्हिडिओ बघली तर बघा आता जोर जोर पुसते आता.
गाईज, आता आम्ही बनवतोय चहा. रात्रीचे किती वाजले? 11:30 वाजलेत आणि आम्ही आता चहा बनवतोय.
एक चम्मच नाही पाहिजे.
अर्धवट कामं करतो.
जा घेऊन ये, जा.
घरी हो. शिस्तच नाही या बाईला, एक पण काम धड नाही करत.
दमलो, 2 दिवस झोपलो नाही, कंटिन्यू काम.
आंघोळ्या पण नाही केल्या.
आंघोळी पण 2 दिवस केले, कंटिन्यू काम करतात.
काय बनवतो चहा?
कॉफी पाहिजे तुम्हाला?
कॉफी ही.
मला पण पाहिजे कॉफी.
चहा पाहिजे.
मग आपल्याला बनव.
आपल्याला नंतर कॉफी.
किती फरमाईश ना तुमच्या.
हो.
हो.
चाकी चाकी एकच फरमाईश आहे, तिची हाईट वाढून दे.
खोलून देतो, माझी पण फ्रीजर ठेव आधी ती.
ते पण 4 चम्मच टाकायचं का?
4 चम्मच.
झेर होईल.
चहा का बनवला नाही नवले?
ते पण 4 चम्मच टाकायचं का फक्त? वा बंटी वा, तू कधी चहा नको बनवू जिंदगी. 4 चम्मच याचं टाकलं ना याने.
ते बाहेरला म्हणजे बाहेरलाच तो फक्त, घरात नाही आम्हाला जमत.
मोनीला सगळं बाहेर जमतं, घरात नाही जमत. मोनीच्या घरात नखरे असतात ना मोनी?
घरात घरात पाहिजे ते स्वतः.
हे व्हाईट सिमेंट आहे, होईल का रांगोळी?
सिमेंटची.
पुट्टी पुट्टी. तिला काटवा राहते म्हणून ती गप आहे. ती गावठी वाट.
तर चहा ठेवलाय, आता कॉफी ठेवतोय. चाय चाय चाय. आता घेऊन चाललो आम्ही चहा. थांबा. बघा चहा. चहा पितय डोकरी, चहा पितय.
बघा किती वाजल्यात आणि यांचा बघा काय चाललंय.
मी तर कॉफी मध्ये खाते.
चाय मध्ये त्यात मिक्स शेव, बिस्किट.
आता सिरियस पण येईल माझ्या.
नाही काय, मी फक्त बिस्किट खाते, तुम्हाला बघू शकता बिस्किटच आहे.
दाखवशील.
घेतात.
अर्धाच शिलेश भरला.
हे बघा, कॉफी मध्ये शिलेश, शिलेश, <laughs> कमलेश.
शिलेश कोण गे शिलेश?
नशीब माझाच फोन आहे.
गाईस, कॉफी शिलेश खाता नाही.
बघा, त्याच्यात सेव आहे तरी त्याच्यात पाहिजे बिस्किट.
हे घ्या बिस्कुट.
मला बिस्किट डुबून दे एक.
मी बघा आले डुबून.
छान.
मग घे जा चहा.
चहा कपला.
अरे चहा संपलाय बोललो घेत थोडा थोडा आहे.
ती पण कॉफी मध्ये शिलेश.
नको बोलतं.
शिलेश.
बघा लोकेशन असं वाटतं या साईडला वाटतं वाटतं लग्न आहे या साईड. बघा बस काय बोललीस? इथं यो तर यो नाही एडिट करणार मी.
शिलेश बोललो.
चहा पांचाट ठेवलाय काही जाई.
हा, मी बोलली ही अशी दाखवत होती अशी.
लिटरली पांचट आहे. मोनीने बनवलाय.
अशी दाखवत होती साखर. मोनीनी काय अर्धा चाकून चाकून खपवला होता.
चहा कमी पडला काही इतले नशीब ना काय पेनच्या काही.
ही दूध.
गाईज, आता बघा इथे काय भेल बनवायचं चालू आहे. मोनी भेलवाली, भेलवाला भैया प्रोफेशनल आर्टिस्ट आहे मोनी या बाबतीत. हे बघा.
भेल बनवली आता.
एक प्लेट भेल झाली आहे आता.
माप घेते.
ही माप घ्यायला राहिली आहे.
संपवली काही, आता दुसरा बनवाय घेतलं बघा. भेळ पत्ता सगळे.
बंद करू सध्या.
माझ्याच फोकस केला.
टाइमपास. मी व्हिडिओ सायलेंट वाली पाठवली का ग्रुपवर?
हे करायला लागेल.
The next day.
पुऱ्या लागतंय. इथं आई पापड तळतंय. इथं पूजेचा मांडतात. इथं रांगोळी घालतात आणि इथं मांडतात. आई गजडी गजडी बड्डे गर्ल, बड्डे गर्ल आता सुटली. इथं मांडा म्हणताली. इथं पूजा चालू आहे. पूजा स्टार्ट झाली. मी इथं स्वीटी मैकाला झोपवते. इथे बाबा सा आईसा बसली. बाबा.
बाय.
आई हाय कर. ही मामी. ए आमची बर्थडे गर्ल बघा, बर्थडे गर्ल महिका घालतात. हाय करा. इकडे मामाचं बसले. अजून कोण आला नाही. आई आलेले आहेत ना, नवीन भाऊ आलेले आहेत.
हाय.
प्रसाद वाटणारी कोण आहे? प्रसाद तरी का तुझा भेटायचा? या झाली का?
चालल्या जेवाला. जेवायला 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 जेवायला. कुठे चालली वटवा घेऊन?
चाललो नाही ना.
काय दादा, सगळ्या माफी जेवायला असल्या तुम्हाला दाखवतो.
मुद्दाम.
मार्गशीर्ष चालू झाली.
लगेच बघा, आलो तर लगेच जेवायच्या बंद झाले.
जेवायला आलेले आहे. खूप जास्त भूक लागलेली आहे. आता निकिता दीदी पण दंब जेवणार आहे.
बघा, ही आता लेट आली आणि डायरेक्ट जेवायला बसली आहे. आता बघा ब्लॉग आला म्हणून जेवायची थांबली, नाही तर दोनदा वाजून झाला.
पण घे.
डीजे मावशीला पण पक्की भूक लागलेली. तिथे सगळे मामाचं जेवायला बसले आहेत आता.
दोन ना.
आयोसा इथून सोय करतात. इथून बघा अशा बालद्या पास करतात. ही बघा आयो गाईस, नुसती धावपळ चालू आहे आयोची. वाडीतली सर्व लोक जेवायला आलेले आहेत आणि आमच्या पोरी वाढत आहेत जेवायला सगळ्यांना.
ब्लॉग मध्ये
लोणचा वाढत आहे. इकडे पण बसलेले आहे अर्धी मंडळी. इकडे बघा, ते पण अर्धी मंडळी बसलेली आहे. इकडे पण अर्धी मंडळी बसलेली आहे. आदित्य जेवण वाढत आहे. वाढून कसं वाटतंय? खूप दमलेल्या दिसता तुम्ही.
अन्नदान श्रेष्ठ दान.
तुम्ही किती जेवण वाढलं?
खूप वाढलं, दम.
ही बघा.
पत्ताई चालली तर सगळ्या सोराला चालल्या.
मामा बघा कसं धावतोय.
बाबा कधी नको रडू ग.
बसले आणि तिथं वट्टी बसली मामची मामी. इथं बसली बघा. बघा हा शिव आणि लेट येतात लेट. आम्ही त्यांच्या लवकर जाऊन सुद्धा लेट येतात. हो कवाली. इथं पण पोरी आहे निस्वरा. ही बघा महिका. आम्ही यांचे लवकर जातो नाही लेट येतात लेट लेट. बघा त्या मावशीचा बसल्या गप्पा गोष्टी करायला. हीच बघा भांडणं झाली दोघांची, खेळतात दोघा. बघा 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 आली हसत हसत.
चले सूर्या.
चलो वाडी मा. गाईज फार्महाऊसच्या समोरच विहीर आहे. त्या बघा बायका अंड वावतान.
वर टाकायला चाललोय.
वर टाकायला चाललो ना काही. तो बघा आमचा फार्म हाऊस व्ह्यू बघा तुम्ही. हे वाडी. इंग्लिश तिचाच बघा, तिचाच फोन आहे. मला नाही माहित. हम पहिल्यांदा आलेले आहे अजय इथे.
गाईज, वाडी अख्खी उठवली आई.
रामचाले सुग्रण आवाज सुग्रण दादा ती चौघात.
वाडी उठवली आई ही ग. लोक बघायला लागली.
कबड्डी. आता पुढे चाललो जरा बघायला. पलटण बघा पलटण.
बाजूला बाजूला बाजूला.
तुम्हाला बी वाडीमध्ये जायचं काय?
एक पियूला एक तू केला सायकल.
बाई यांच्या हातान देऊ नको, पलवशील, डेंजर आहे त्या.
ही बघा बघा कशी पळाली पोरी बघून.
त्यानंतर आम्हाला पण दे.
लय येरपणा गेली.
काय
ए, ॲम्ब्युलन्स आली.
Ambulance, ambulance.
Ambulance. बापरे, हे मेंटल लोकांना नेवायला आली ॲम्ब्युलन्स. हे कोणतं गेलंय?
अरे कुठं चालला?
कोण गेला?
ए नाही माझ्या.
चलो रिटर्न. वाडी एक्सप्लोर करून झाली. पोरांना पलवली इच्छी.
तुम्हाला काय सांगू भावांनो,
मावशी पण आलेले आहेत.
बाबा इतक्या जणी आले, टोली आली टोली.
या बघा, अख्खी टोलीची टोली आली. हा, याला घेतले आम्ही सोबत दुकान दाखवायला.
बाबू तुझं नाव काय हय?
हा बघा सूर्याचा नवीन मित्र.
क्वालिटी बाईक ची मुलं डाजलेली आहेत, बाई डाजलेले आहेत.
येड्या झाल्यात मुली, काय ऐकत नाही.
नाही काय करतात. हा बघा बघा. आयो हायकर ब्लॉग मध्ये येशील. हायकर हायकर. हा गाईज, चंदन हरवला. चंदनला शोधायला चालली. गाईज, 20 मिनिटं झाली दुकान शोधता, पण एक पण अजून दुकान भेटत नाही आम्हाला.
चंदन कुठे गेला बोल?
आपली दुकान भेटलंय आम्हाला आणि यांची गाय बघा उतरायची. एक सोबत दोन दोन बघा.
काही दोन दोन दुकान आहे.
अर्धा तास ना दुकान भेटलाय.
कुठं पोरी कुठं आल्या? चिट्ट्या पोराला आल्या आणि आता दाखव चिट्ट्या बघा ना. बाबा इथं गर्दी बघा चिट्ट्या पोराला.
किती रुपये वेदिकाला? Oh my God, congratulations guys.
Guys, वेदिकाने 1 कोटी जिंकले.
आता आता तिकडे गर्दी केली आहे पुरी. नुसत्या हावऱ्या बघा आता इथं शाल्या.
गाईज, भूत का बच्चा.
एकदम शांत एरिया आहे. काय घेतलास? गाईज, गडबड बघा. तायोसा बसली. शिवडू, शिवडू, थांब तू. थांब तू, थांब. सोड त्याला, सोड. किशे, ए, किशे. चल, चल, चल.